जेव्हा बनवायचे तेव्हा बनवता येईल, झटपट सूप असे तयार होईल. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे Khamang Recipes Katta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथं बनवणार आहोत monchow soup. त्यासाठी मी इथं 2 ग्लास पाण्यात एक कांदा, एक गाजर आणि थोडेसे कोबीचे पत्ते शिजवून घ्यायचे आहेत. भाज्या बघूया. अर्धी वाटी कांद्याची पात, अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी कोबी आणि पाव वाटी शिमला मिरची घेतली. एक चमचा बारीक चिरलेला आलं, 2 चमचे बारीक चिरलेला लसूण, 3 हिरव्या मिरच्या आणि एक बारीक कांदा घेतला आहे. थोडेसे बीन्सचे तुकडे करून घेतलेत. आता लोखंडी कढईत एक पळी तेल घातलं आहे. इकडं भाज्यांचं पाणी छान उकळतं आहे. तेलात लसूण घालूया, आलं घातलं आहे. तेल गरम झालं होतं. आता मिरची आणि कांदासुद्धा आपण घालून घेतला आहे. तेलात छान हे परतवून घेऊया. शिमला मिरचीसुद्धा मी यात घातली. भाज्या छान परतवून घ्यायच्या आहेत. आता घातलं यात बीन्स, गाजर घालूया. एक 5 मिनटं आपण तेलात हे छान मिक्स करून घेऊया. आता घालूया कोबी. असं काही नाही की हिवाळ्यातच हे सूप पिलं पाहिजे. टेस्टी आहे, हेल्दी आहे. अगदी कधीही तुम्ही झटपट हे सूप बनवू शकता. तर मी इथं 1 चमचा सोया सॉस घातले, 1 चमचा डार्क सोया सॉस घातलाय, 1 चमचा रेड चिली सॉस घातलाय आणि 1 चमचा आपण यात ग्रीन चिली सॉस घालूया. हे सूप जेवढे झटपट होते तेवढे हेल्दीसुद्धा आहे. तर मी इथं भाज्यांचा जो स्टॉक होता तो यात घालून घेऊया. छान त्या भाज्यांचं पाणी शिजलंय, म्हणजे भाज्या शिजल्या आहेत आणि पाण्याचा रंगही बदलला आहे. चवीनुसार मीठ घातलंय, थोडीशी साखर घातली आहे. आता ते भाज्यांचा जो स्टॉक होता, उकळलेलं पाणी, त्या यात घालून घेऊया. अर्ध लिंबू पिळले. यात 1 चमचा व्हिनेगर घालायचं आहे. माझ्याकडे व्हिनेगर अवेलेबल नव्हतं म्हणून लिंबू घातलं आहे. थोडीशी कांद्याची पात वरून घातली आणि ज्या भाज्या आपण शिजवल्या होत्या त्या मिक्सरला वाटून यात घालून घेतल्या आहेत. आता याला एक छान उकळी आणायची आहे. इथं मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. यात पाणी घालून छान स्लरी तयार करून घ्यायची आहे. आता ती मी या सूपमध्ये घालून घेतली आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर फुल फ्लेमवर हे आपण 5 ते 7 मिनटं छान उकळून घेणार आहे. आता घातली काळी मिरीपूड, तर अर्धी चमचा मी काळी मिरपूड घातली.
तर छान उकळून घ्यायचं आहे. आता इथं बघा नूडल्स घेतलेत मी, थोडे नूडल्स घेतलेत एक वाटीभर. उकळत्या पाण्यात आपण नूडल्स बनवतो त्यावेळेस कसे उकडून घेतो तशा प्रकारे हे उकडून घ्यायचे. थोडं तेल घातले, नूडल्स उकडलेत. आता हे निथळून घेऊया छान. वरून थोडंसं गार पाणी घालती जेणेकरून चिकटणार नाहीत. नूडल्स असे सुटसुटीत झाले पाहिजे. गार झाल्यानंतर यात घालूया आता 1 चमचा कॉर्नफ्लॉवर. मिक्स करून घ्यायचे, थोडंसं मीठ घालायचे. नूडल्स छान गार झालेले हवेत आणि तेलसुद्धा चांगलं तापलेलं हवं, तर हे छान तळले जातात आणि फुलतातसुद्धा. तर इथं छान आपले नूडल्स तळून झालेत. राहिलेले नूडल्ससुद्धा आपण अशा प्रकारे तळून घ्यायचे. तर हे सुद्धा छान लाल होईस्तोवर आपण तळून घेणार आहेत. सूपसुद्धा आपलं इथं तयार झालं आहे. गॅस ऑफ केला आहे. वरून गार्निशिंगसाठी आपण छान अशी कांद्याची पात घातली आहे. आता सर्व करूया. तर बाउलमध्ये इथं काढून घेते. वरून मस्त कांद्याची पात घातली आहे. अगदी झटपट हेल्दी टेस्टी monchow soup असे रेडी आहे. वरून नूडल्स घालायचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.